राम राम. रेशीम शेती कशासाठी करायची? तर मला एक सांगायचं तुम्हाला की बा आज आपल्या इथे समजा जास्तीत जास्त भाव कशाचा आहे?
माईक जवळ घे.
मला याचं उत्तर द्या. ऊस काय भाव चालू आहे तुमचा आज?
250 रुपये किलो.
सोयाबीन?
सोयाबीन 4000.
4000. हळद तुमची?
हळद आता 10-11 तरी.
हळद, केळी, सगळं सगळं काही जरी झालं तरी 200 रुपये किलोच्या पुढे काहीच नाही.
काहीच नाही.
काजू काय भाव आहे आज?
125 रुपये किलो, 125 रुपये किलो.
काजू बदाम?
किलो पाव किलो. 800 रुपये, 800 रुपये.
800 रुपये. आपला रेशीम आहे आज 1000 रुपये किलो. म्हणून रेशीम करायची, बाकी काहीच नाही. आणि जे सर जे म्हणले काय म्हणजे इतकं जे अडचणी आहेत, अडचणी फक्त मानल्यात आहेत, जर नाही मानल्या तर काहीच अडचण नाही. फक्त मोकळ्या मनानं काम करायचं. आणि जे घरी तुम्ही बसता का भट्ट्यावर, समजा सकाळी शेतून आलो आपण, काय करतो आपण, याच्या कड्या कर, त्याच्या कड्या कर, याला काहीतरी मग त्याला काहीतरी, तितकाच टाईम फक्त शेतीसाठी द्यायचा. रेशीमसाठी 2 तास द्यायचे मस्त लगे आपलं दिवसभर. आज आलो इकडे मी, आता माझ्या शेती आळे आहे, आता इथून गेलं मस्त घरी जायचं, भाकर खायची, पुन्हा शेताकडे जायचं, 2 तास काम करायचं. असा पार्ट टाईम जर व्यवसाय समजा केला तर काहीही करता येईल. हे फक्त असं म्हणजे जिद्द पाहिजे माणसाच्या मनात. जिद्द जर बाळगली तर होते. मला आज जिल्ह्याचा रेशीम रत्न पुरस्कार मिळाला आहे, ते साहेबांमुळे मिळाले. 2016 पासून मी याच्यात काम करतो. धन्यवाद.